स्मृतीला वंदन करतोय. भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याही पवित्र स्मृतीला वंदन करतोय. मराठी मनाचे मानवी हिंदू हिंदू हृदय सम्राट आदरणीय सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करतो. धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या पवित्र स्मृतीला वंदन करतोय. या देशाचे लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब, त्याचप्रमाणे जे खरे रिंग मास्टर म्हणून या देशाचं काम करत आहेत ते आदरणीय अमितभाई शहा यांना डावलून आम्हाला चालणार नाही. त्याचप्रमाणे या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, आपले दोन्ही उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा पवार आणि आज आपल्या तिन्ही पक्षाचा हा पहिला मेळावा आज या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. ज्यांना महायुतीने जी उमेदवारी दिलेली आहे आणि त्या युतीच्या उमेदवारांचा प्रचाराची सुरुवात आज आपण या मेळाव्यापासून करणार आहोत. ते या राष्ट्रवादी पक्षाचे प्रदेश अध्यक्ष, रायगडचे लोकप्रिय खासदार आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब. थोडी मी वॉशरूमला गेलो आणि साहेबांनी सुरुवात केली, कारण म्हणजे माझी सुरुवात पहिली व्हायला पाहिजे, कारण ते ज्येष्ठ मार्गदर्शक आहेत आमचे आमचे माजी मंत्री आणि आत्ताचे आमदार रवी शेठ पाटील. त्याप्रमाणे माझे विधिमंडळातील मागचे सहकारी धैर्यशीलदादा पाटील आणि आता भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष, त्याचप्रमाणे आमच्या ताई ज्या आमच्या मंत्री आहेत, आमच्या भगिनी आदितीताई, विधिमंडळातील माझा दुसरा विधान परिषदेचा माझा दुसरा सहकारी आता रिटायर झालाय आमचा अनिकेत भाऊ, त्याचप्रमाणे अजून आहे का मग आम्हाला स्वागत कसं केलं आमचं. त्याचप्रमाणे या शिवसेना युवा सेनेचा महाराष्ट्र या रायगड जिल्ह्याचा सचिव म्हणून काम पाहतले आमच्या विकास गोगावले, आमचे संपर्क नेते आमचे चाळके साहेब, आमच्या महिला भगिनी असलेल्या आमच्या देशमुख ताई, काळजी बरीच आहे माझी वाटतं तुम्हाला.
त्याचप्रमाणे आमचे राजू शेठ साबळे, आमचे या ठिकाणी उपस्थित आमचे चंद्रकांत कळंबे, आमचा मोहिते असेल, आमचा बिपिनदादा असेल, आमचा मनोज असेल आणि आमच्या या व्यासपीठावर उपस्थित असलेले तीन पक्षाचे सर्व सन्माननीय मान्यवर, कारण आम्हाला कल्पना अकरा वाजता आपण आलेला आहात, तुम्हाला पण भूक लागली असेल आणि आम्हाला पण, परंतु आम्हाला आहे की तिन्ही पक्षाचा एकत्र मेळावा होतोय त्याची, म्हणून जेवण अजून थोडं आम्हाला उशिरा मिळालं तरी चालेल, पण आपण तिन्ही पक्षाची, चारही पक्षाचे, आमचे आरपीआय वाले आहेत, सॉरी त्यांना डावलून जमणार नाही, कारण वंचित तिकडं त्यांचं काम करतात, पण आरपीआय तुम्ही आमचं काम करता. तर अशा या सगळ्या विविध पक्षाचे असलेले पदाधिकारी, खास करून म्हणजे साहेब मुंबईवरून आलेले आमचे जे काही मेन पदाधिकारी आहेत, जे आमची पक्षाची धुरा सांभाळतात, ती धुरा सांभाळत असताना की आपल्याला तुम्हाला सगळ्यांना कल्पना असेल की मुंबईचा आमचा प्रत्येक चाकरमान्या हा आमच्या गावामध्ये आल्यानंतर शिवसेना मोठी का झाली, तर याचं जर कारण असेल तर मुंबईचे चाकरमाने. आणि आपण जर पाहिलं असाल मुंबईच्या महापौरपदी असतील, नगरसेवकपदी असतील, मुंबईला काही आमदार असतील, खासदार असतील, त्याच्यात जास्त जर संख्या कुठली असेल तर ती माझ्या मुंबईच्या चाकरमानी मंडळींची. आणि म्हणून आमच्या काही महिला संघटिका आलेल्या आहेत, तालुका संपर्क आमचे तालुका संपर्क प्रमुख आलेले आहेत, आमचे या विधी विधानसभेचे अध्यक्ष आमचे बोरकर आहेत, आमचे चंद्रकांत मोरे आहेत, अशी सर्व तालुका प्रमुखांची सगळी टीम आहे. तर आपल्या समोर बसलेले आमचे खरे कलाकार आणि कलावंत, त्यांनी मला सांगितलं की विकासचं आणि अनिकेतचं नाव नंतर घेतो, तसं आमचे माइंड मास्टर असलेले आणि रिंग मास्टर बोललं तर हरकत नाही आहे असे आमचे सतीश दादा धारा, कारण अत्यंत तलत बुद्धीने आणि कशी मेमरी त्यांचे राहते काही कळत नाही आहे. तर व्यासपीठावर आपल्या समोर बसलेले सर्व पदाधिकारी, विकास कामांच्या संदर्भात प्रत्येक कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी आपापल्या परीने सांगितलं आणि त्याबद्दल आता जास्त सांगणार नाही आहे. लोकांना आता वेध लागलेले आहे येणाऱ्या सात तारखेची, ही सात मेला होणारी निवडणूक आणि जे सगळ्यांना वेध लागलेले आहे ते मग चार, कारण चार जूनला होणारी काउंटिंग ही त्यामध्ये संपूर्ण जगाचं, देशाचं तर सोडा पण संपूर्ण जगाचं लक्ष लागलेलं आहे, ते कोणाला नाकारता येणार नाही आहे. नेमकं काय दहा वर्ष सलग पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब, मोदी साहेबांनी केलेलं काम कार्य आहे आणि एकमेव नेता असा आहे की भारतातली सर्व जनता सगळ्या जाती धर्माची हा माझा परिवार असं म्हणणारा जगातला एकमेव माणूस जर कोण असेल तर ते नरेंद्रभाई मोदी. ते कोणाला नाकारता येणार नाही आहे. वस्तुस्थिती आज माझे काही मुस्लिम बांधव आलेले आहेत आणि खास करून मुस्लिम बांधवांना विनंती आहे, तिन्ही पक्षामध्ये आपले मुस्लिम बांधव आहेत. काही लोकांनी वेगवेगळं सांगण्याचा प्रयत्न केला, काही काही लोक आता साहेब माझ्या तरी विधानसभा मतदारसंघामध्ये असणारे आमचे सगळे मोहल्ले एकही भानगड गेल्या पंधरा वर्षामध्ये आमची कोणाची नाही आहे. हिंदू मुस्लिम कधीही कुठेही भानगड नाही. अशा प्रकारचं वातावरण आमच्या मंडळीचं आहे. आमची बौद्ध समाजाची मंडळी आहे, त्यांना विचार आता परवा झालेला वीस मार्चचा कार्यक्रम, आता येणारा चौदा एप्रिलचा बाबासाहेब आंबेडकर जयंतीचा कार्यक्रम, सगळे आम्ही हातात हात घालून काम करत असतो. मग तुम्हाला कोणाला अडचण येण्याचं कारण नाही आहे. कोणीही मनामध्ये किंतु परंतु आणू नका, ही माझी मुस्लिम बांधवांना पहिली नम्रतेची विनंती आहे. लोक ज्यांना चांगलं करायचं नाही ते वाईट सांगतात आणि म्हणून करता जो काय समाज गैरसमज जो काय पसरलेला आहे ते आपल्या तिन्ही पक्षाच्या मुस्लिम बांधवाच्या प्रमुख कार्यकर्त्यांनी जी सामान्य जनता आहे आपली त्यांना सांगणं गरजेचं आहे. ही माझी तुम्हाला पहिली विनंती. राहिला प्रश्न असा आहे, आता तिन्ही पक्षाची लोक सगळेजण वाईट मत होते. धैर्यशील तिकडं टाईट पोझिशन मध्ये आहे, विकास शेठ तिकडे टाईट पोझिशन मध्ये आहे, आमचे रवी शेठ आहे, नेमकं काय होणार? पण आम्ही सांगितलं, आमचा तिन्ही नेत्यांचा आदेश आला का आम्ही सगळी मंडळी म्हणणार. आणि आम्ही त्याच वेळेला सांगितलं, जो वर्ग पक्षात महायुतीचा आदेश येईल, अगदी दगड जरी दिला तरी त्याला निवडून आणून देण्याची जबाबदारी आपल्या आम्ही घेतलेली आहे. हे तुम्हाला खरं म्हणजे आम्ही सांगू इच्छितो. म्हणजे आम्ही समोर काय प्रचार करणार? ज्या माणसाला सहा सहा वेळेला खासदार केला त्या माणसाने काय केलं ते आम्हाला उद्या सांगणं गरजेचं आहे. आम्ही कालपर्यंत त्यांची वाहवा करत होतो, तटकरे साहेबांच्या आम्ही विरोधात बोलत होतो. आज आम्हालाही काही जनता.
सांगितलं तू थांब, मी बोलतो ना, तर तू बोलला तर मी नाही बोलणार, ते बोलला नाही तुम्ही बोला. त्याचं कारण आहे, ज्या वेळेला काही घडामोडी झाल्या त्यावेळेला आपण वेगळे लढलो, ग्रामपंचायत वेगळे लढलो, पंचायत समिती, खासदारकी, सगळे नगरपालिका, नगरपंचायती सगळे आपण वेगळे लढलो. भारतीय जनता पार्टीला आपण एकत्र होतो आणि राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस हे सगळे वेगळे लढले. आणि काही कार्यकर्त्यांच्या मनामध्ये राहणं स्वाभाविक आहे, सगळ्यांच्या तिन्ही पक्षांचा, आमच्यात राहणाऱ्या भारतीय जनता पार्टी आणि तुमच्या अशातला भाग नाही आहे तिन्हीच्या. मग आता आम्हाला नेमकं काय करायचं, आमची जबाबदारी काय, आमची आजची मिटिंगचा त्याचा अर्थ काय, तो लोकांना कळणं गरजेचं आहे. तटकरे साहेब, तुम्हाला आमची पहिली विनंती, तुम्ही त्या दिवशी पण आम्हाला सांगितलं, तुमच्या भाषणात काय अजून पुढे सांगाल ते तुमचं तुम्हाला, कारण लय हुशार माणसं आहे तुम्ही, हे काय कोणाला नाकारता येणार नाहीये. हा, त्यांच्या तालमीत आम्ही तयार झालो, पण त्यावेळेला आम्हाला त्यांनी जवळ नाही केलं, म्हणून मी आमदार झालो. त्यांनी आम्हाला जवळ केलं असतं तर मी आमदार झालो नसतो. ही वस्तू त्यावेळेला ते अध्यक्ष होते, मी पंचायत समितीचा सदस्य होतो, अपक्ष लढलो होतो त्यावेळेला, आणि निवडून येऊन मी तसाच राहिलो, मला घेतला नाही लोकांनी. तेव्हा माणिकराव हे अण्णा सावंत, अरुण देशमुख ही सगळी टीम यांची, तो काय सुरेश निकम तिकडे हसताय. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, तुम्ही ज्यांना मदत केली सगळ्यापासून मदत केली, पैशापासून, मतांपासून, कारण मला माझं सांगणं गरजेचं आहे. मला एक लाख एक हजार एक चारशे पन्नास मतं मिळाली, माणिकरावांना त्यावेळेला ऐंशी हजार मतं मिळाली. आणि त्यावेळेला ह्या सगळ्यांना कल्पना असणं गरजेचं आहे, साहेबांनी एकही मत किंवा भरत शेठला काहीतरी मदत करू म्हणून पैसे एकही रुपया दिलेला नव्हता. वस्तुस्थिती कळलं. पण साहेब एवढं सगळं तुम्ही केलं, तुमची निजामपूर, गोरेगाव, लोणेरे, महाड, पोलादपूर मधली जर काही मतं सोडली तर सगळी आमची प्युअर मतं होती. तेव्हा पाच पाच पक्ष आमच्या विरोधात होता, पाच पक्ष विरुद्ध एकटा भरत शेठ म्हणजे शिवसेना. आणि अशा वेळेला आम्ही लढल्यानंतर साहेब तुमच्या विरोधात माणिकराव जगताप आणि हे का गेले हे आम्हाला काय कळलं नाही, गणितच कळलं ना आम्हाला. तुम्ही तर एवढी जीवतोड मेहनत घेतली त्याला निवडून आणण्यासाठी, सगळे तुमच्या कार्यकर्त्यांनी बाबू खानोलकर आहे ना पाठीमागं विचारा, स्वतःचे पण पैसे घालवले. आता माझ्या टायमाला किती घालवतात ते बघतो आम्ही. तर सांगायचं तात्पर्य एवढं आहे की त्यांनी स्वतःचे पैसे घालून त्या वेळेला त्या माणिकरावाला मतदान केलं, मग ती मंडळी तुमच्या विरोधात का गेली?
हे आम्हाला का अजून न उलगडलेलं गणित आहे ते तुम्ही सांगा. तिकडे शेतकरी कामगार पक्षाला तुम्ही जीव तोडून मदत केली, तुम्ही जिल्हा परिषदेमध्ये एकत्र आला, काहींना अध्यक्षपद दिलं, नंतर तुम्ही त्यांच्या यांना दिलं, हे आम्हालाच काय गणित कळलं नाही. ज्यांना ज्यांना तुम्ही मदत केली ते तुमच्या विरोधात का गेले हे आम्हाला अजून न सुटलेलं कोडं आहे. उद्या म्हणजे आज आम्ही तुम्हाला मदत केली तर परत तसंच होता कामा नये, हे माझ्या सर्व कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. ही माझी तुम्हाला प्रेमाची छोटा भाऊ म्हणून विनंती. तुमचं काय सत्तर असेल, माझं एकसष्ट झालं, फार अंतर नाही, चौदा वर्षाचं अंतर, पण त्यांच्या तालमीत तयार झालेलं म्हणून सांगतो. भरत शेठ उगाच तीन वेळेला सलग आमदार नाही झाला. एका मतदारसंघामध्ये सलग तीन वेळेला आमदार काही ठराविक मंडळी झाली, त्याच्यामध्ये एक आमचा नंबर. म्हणजे आमची नियत आणि नीतिमत्ता आम्ही ढळू दिलेली नाही. आणि तुम्हाला आज सांगतो, सोमवारचा वार आहे, शंकर महादेवाचा वार आहे. आज तटकरे साहेब तुम्हाला आम्ही शब्द देतो. काल आमची मीटिंग झाली, त्याच्या आजच्या मीटिंगच्या पूर्वसंध्येला सगळ्या कार्यकर्त्यांना आम्ही तेच सांगितलं, आता आपल्याला लढायचं आहे ते उबाठाच्या विरोधात लढायचं आहे. आपल्याला आता निवडून आणायचं आहे ते तटकरे साहेबांना निवडून आणायचं आहे. आपल्याला निवडून आणायचं आहे ते महायुतीच्या उमेदवाराला निवडून आणायचं आहे. आपल्याला निवडून कशासाठी आणायचं आहे तर आपल्याला पंतप्रधान मोदी साहेब आणि या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्यावर टाकलेली जबाबदारी तशी तिघांवरती आहे, पण मुख्यमंत्री म्हणून जास्त जबाबदारी आहे. म्हणजे आता काय काय जबाबदारी आहे ती तुम्हाला तुम्ही सोडून घेतली असेल, आम्हाला नाही माहिती, पण तुमची आमची जबाबदारी आता तुमच्याकडे. तर म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढं आहे, माझे पूर्ण सभागृहाला काही कार्यकर्ते आपले आले नसतील तिन्ही पक्षाचे, जे काय आज या सभेमध्ये आम्ही सगळे जे प्रमुख लोक जे सांगतो त्यांनी जाऊन आपापल्या गावामध्ये, आपल्या वाडीमध्ये, आपल्या वस्तीमध्ये, आपल्या नगरपंचायतीमध्ये, आपल्या नगरपालिकेमध्ये, आपल्या वार्डामध्ये प्रत्येकाने आजची हे मनोमिलन आणि तटकरे साहेबांना महायुतीचा उमेदवार म्हणून निवडून आणायचे. त्यासाठी सगळ्यांनी आज कंबर कसायची आहे आणि शपथ पण घ्यायची आहे की आम्हाला मोदी साहेबांना पंतप्रधान करायचं आहे, आम्हाला.